हो, शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर इकडे बघ, माई, भाचा आर्यन, हे जॉन सिना मोठा बाबा. हा, हे जॉन सिनाची बायको म्हणजे आमचे मोठे आई.
आता सासू सासूबाई सासूबाई बघायची.
आणि हा पांडू, तो ऐका नसून पण फ्लॉप झालेला. नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता गुरांना खायला वगैरे घालून आलेलं आहे आणि त्याचीच ही व्हिडिओ होती, गुरांचं शेण काढणं आणि सकाळचं नयनरम्य वातावरण ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर ही व्हिडिओ खूप दिवसांनी, खूप महिन्यांनी अशी आलेली आहे आणि खूप जण वाटसुद्धा बघतात, कमेंटसुद्धा करतात आणि काय काय लोक असे अनोळखी होती माझ्यासाठी, ती या मे महिन्यात किंवा ह्याच्या शिमग्याच्या आधी मला भेटलेली गावाकडे आणि सगळ्यांनी खूप तारीफ वगैरे केलेली की छान व्हिडिओ बनवतोस आणि व्हिडिओ बंद करायच्या बंद नको करूस. तर असं खूप भारी वाटतं जेव्हा अनोळखी लोकं भेटतात आणि सांगतात की तुझे व्हिडिओ खूप छान असतात. तर पुन्हा स्टार्ट करेन स्टार्ट करेन म्हणत होतो, पण कधी वेळ आली नाही ती, म्हणजे मूड झाला नाही, सगळे माइंड डायव्हर्ट होत होतं. तर खूप दिवसांनी मी प्रयत्न केला व्हिडिओ बनवण्या बनवण्याचा आणि ही व्हिडिओ कशी होईल माहीत नाही, तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप दिवसांनी आले तर, आणि काय चुका वगैरे झाल्या असतील तर त्या माफ करा आणि ह्या व्हिडिओमध्ये काय चुकलं असेल ते सुद्धा सांगायला विसरू नका. तर मस्त असं रात्रभर पाऊस पडत होता, म्हणजे संध्याकाळी साडेतीनपासून चालू झाला तो रात्रभर पूर्ण पाऊस पडत होता आणि आता कुठं पावसाने विसावा घेतलाय, विश्रांती घेतली. मस्त सकाळचे साडेसहा वाजलेत आणि खूप नयनरम्य असं वातावरण गावाकडे झालेलं आहे. आणि सोन्यासुद्धा आला माझा आवाज ऐकून. ये ये, आपल्याला वाडीशी जायचं आहे, ये लवकर. तुम्हाला हे वातावरण कसं वाटलं नक्की सांगा. हो, शुभ सकाळ, शुभ सकाळ. तर इकडे बघा, श्रीषा ह्या गाईचं शेण काढते आणि ह्या गाईला आम्ही इकडेच बांधलेले आहे, कारण हिला थोडी कारण ही थोडी आजारी पडले त्यामुळे तिला इकडे बांधतोय. बाकीचे गुरं आहेत वाड्यामध्ये, तर मी जातोय वाड्यामध्ये शेण काढायला. श्रीषा फक्त इथला काढते आणि घरचं आवरून घेते.
ठाण्यात आता.
बरोबर आहे का?
हो.
ओ मोठा बा, मासा किती भेटलं हो?
कुठे कुठे लाईट नाही मिळालं?
मला नेलं नाही ते, मला नेली नाही ते माशाना.
हा, मशीन तू होता, कोण होता?
मला न्यायची, मी किती वाट बघत होतो मोठा बा मला नेतील, पाऊस पडतोय, मोठा बा नेतील.
चल आज आज संध्याकाळी.
आज जाऊया, संध्याकाळी जाऊया पक्का?
हम्म, पक्का.
ठीक आहे, मग मी पण येणार आज. पण काल किती भेटले दाखवा.
थोडंसं भेटलं, एक किलो, अर्धा किलो.
जुना वाडा इकडे आहे आणि जुन्या वाड्याला लागूनच फणस आहे आणि फणसाचे खूप सारे फणस झालेत आणि आता पाऊस लागलाय. हे बघा, याला काय बोलतात नक्की कमेंट करून सांगा. बोलत बोलत आम्ही वाड्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. सोन्या नुसता इकडून तिकडून इकडून इकडे असा नुसता करतोय. तर हे जेड प्लस सिक्युरिटीचा आमचा टाळा टाळा उघडला आणि दरवाजा असा ढकलाय आतमध्ये. तर पहिलेच दर्शन होतं सर्जाचा. सर्जा आमची ही बेबी, ही बारकी पाडी, तिकडे राणी आणि इकडे इकडे पेंडे आणून ठेवलेले आहेत. आणि हा आता पाणी आणलंय, इकडे सुद्धा पाणी आहे, हा सुद्धा पाणी आहे, हा काल भरून ठेवलेला. तर आता बघूया पाणी सकाळ सकाळ पितात की नाही. पितायत पितायत. आणि इकडे शेण वगैरे सगळं काढायचं आहे, त्यामुळे थोडा वेळ लागणार आहे. Low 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 low. थांब बेबी, थांब थांब. अरे पी. कळला कळला हम्म जा, तुला पाणी पाहिजे. ओके, आता पियालाच ना साल्या. या ये, ठीक आहे, थांब.
तू काय नाचतोस? या. अरे थांब येड्या, झाडू मारतोय ना, एवढी घाई करायची काय गरज आहे? खा. ठीक आहे बेबी, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
गुरांना आता मस्त की खायला वगैरे घालून झालेलं आहे. ही आपली बेबी आहे. दरवाजा बंद केला, सॉरी खिडकी बंद केली आणि आता घरी जायचं. पुन्हा सिक्युरिटी एकदम टाईट करून जो आणलेला तो ड्रम घ्यायचा आणि गपचूप घराच्या वाटेने निघायचा. चल या सोन्या या. आमचा आर्यन बघा किती लेट उठलाय तो.
बघू ते चालू आहे काय.
Good morning. मासे खाल्लेस?
बोल गुड मॉर्निंग.
पाखरे तरी मा पाखरे तरी मासं दाबून शेकली.
मासे खाल्लेस काय? आणि माझी माई जी आज लाईट नसल्यामुळे लवकर उठलेली आहे. मोठा बा अजून कांडण सोडवतातच, कारण काल मासे भरपूर भेटलेले आहेत.
आज पुन्हा जायचंय.
माई, भाचा, आर्यन, हे जॉन सिना मोठा बा, हा हे जॉन सिनाची बायको म्हणजे आमचे मोठे,
काय बोलतोय बोलाय.
आता सासू सासूबाई बोलतोय, सासूबाईला करायचं.
आणि हा पांडू तो ऐका नसून पण फ्लॉप झालेला. हो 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 हो. तर मंडळी आजच्या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, take care. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना. रामकृष्ण हरी. Bye bye.